एपिसोडची सुरुवात होते यश आणि कावेरीच्या एका अत्यंत भावनिक क्षणाने. यश कावेरीला तिच्या नवीन बिझनेससाठी धीर देत बोलतो, मला माहितीये हे सगळं करताना तुम्ही घराकडे दुर्लक्ष अजिबात होऊ देणार नाही. त्याचं हे बोलणं ऐकून कावेरीचे डोळे भरून येतात. ती मनापासून बोलते, खरंच मनापासून thank you यश. स्वतःच्या स्वप्नांसाठी कधी माझ्या विरोधात गेला नाहीत तुम्ही. मग आवडत नाही म्हणून स्वतःची स्वप्न बाजूला ठेवलीत, पण माझ्यासाठी माझा विरोधही सहन करायला तयार झालात. यश तिच्या डोळ्यात बघत ठामपणे सांगतो, कारण माझा विश्वास आहे तुमच्यावर. Kaaveri ही त्याच विश्वासाने उत्तर देते, आणि तुमचा हाच विश्वास मी कधीच वाया जाऊ देणार नाही, शब्द देते तुम्हाला. यश हसतो आणि दोघं एकमेकांना प्रेमाने मिठी मारतात. पण दुसरीकडे Yamini तिच्या खोलीत रागाने लाल झालीय. ती अस्वस्थपणे येरझाऱ्या घालत वस्तू फेकत स्वतःशीच बडबडतीये. बिझनेस करतायत? लायकी नसलेल्या बायका बिझनेस करतायत आणि इथे बसून माझी सगळी हुशारी वाया गेली आहे. तेवढ्यात तिथे अमृता येते. Yamini ताई, अगं काय करतेस? शांत हो. पण Yamini चा संतापलेला चेहरा तिचं खरं रहस्य उघडतो. ती किंचाळते, कशी शांत हो? अगं जळती आतून. अमृता, सगळं करून झालंय माझं. इतके वर्ष माऊसमोर हट्ट, रिक्वेस्ट, गयावया सगळं केलंय मी इतकी वर्ष, पण मला कधीच बिझनेस करायची परमिशन नाही मिळाली. माझ्याकडे टॅलेंट असून सुद्धा. अमृता तिच्या मनात एक नवीन कपटी कल्पना भरवते. ती बोलते, Yamini, प्लीज असं स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. उलट मला काय वाटतंय माहितीये, स्वतःला प्रूव्ह करण्याची तुझ्यासमोर एक संधी चालून आली आहे. Yamini चमकून विचारते, म्हणजे? अमृता समजवते, मावशीने त्या दोघींना पुढचे आठ दिवस दिलेत ना स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी, तो बिझनेस चालवण्यासाठी. मग हे आठ दिवस तू सुद्धा स्वतःला दे आणि स्वतःचं काहीतरी करून दाखव. मग बघ, मावशीला तुला सुद्धा परमिशन द्यावीच लागेल. हे ऐकून Yamini च्या चेहऱ्यावर एक क्रूर हास्य येतं. ती मनातल्या मनात बोलते, तू जिंकावी म्हणून नाही, ती Kaaveri हरावी म्हणून करते मी हे सगळं. Kaaveri, तू कितीही प्रयत्न कर, पण मी तुला कधीच जिंकू देणार नाही. जमेल त्या प्रत्येकाला तुझ्या विरोधात उभं करून तुझं जगणं कठीण करून टाकेन मी. पुढच्या सीनमध्ये यश माला गोळ्या पाणी देतो, पण माच्या डोळ्यात पाणी असतं. यश काळजीने विचारतो, मा काय झालं? डोळ्यात पाणी काय तुझ्या? मा एक घोल श्वास घेते आणि त्या घरातला एक दबलेला भूतकाळ उघडते. ती बोलते, Kaaveri ला व्यवसाय करायची परवानगी दिली आणि अचानक आपल्या तन्वीची आठवण झाली रे. मा रडायला लागते. एवढीशी माझी तन्वी, दिवसभर तिचाच आवाज असायचा आपल्या घरात. मामी माझ्यासाठी भाजी कर, मामी माझ्याबरोबर भातुकली खेळायला चल ना गं. दिवसभर माझ्या मागे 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 सतत सतत माझ्याबरोबर असायची, माझा पदर धरून असायची. मामीची मी मा कधी झाले ना हे आम्हा दोघींनाही कळलं नाही रे. मी जाऊन फक्त मा उरले तिच्यासाठी. ती यशकडे बघते, तुम्हा चौघा भावंडांमधली सगळ्यात धाकटी. तू तर तिला एक क्षणही सोडायचा नाहीस रे, कधीच एकटं सोडलं नाहीस तिला. आज असती तर काय केलं असतं?
कशी असती? असेच मनात विचार येतात रे. कोवळ्या वयातच आपल्याला सोडून गेली. आणि मग मा त्या रहस्याचा उलगडा करते, ज्याचा घाव अजूनही ताजा आहे. तुझी आई कामासाठी घराबाहेर पडली आणि आपण तन्वीला गमावून बसलो रे. मा त्याला बजावते. मला माहितीये तुझा एकही दिवस, एकही क्षण तन्वीची आठवण आली नाही असं झालेलं नाहीये. तन्वीला आपण गमावलं, त्यातून ह्या घराने खूप मोठा धडा घेतला, पण आपण तो विसरून गेलो. अजून काय काय बघावं लागणार आहे आणि काय काय गमवायला लागणार आहे कुणास ठाऊक. मा सरळ यशला प्रश्न करते. यश, मला माहितीये तुझं कावेरीवर खूप प्रेम आहे. तिच्या प्रत्येक गोष्टीच्या मागे तू खंबीरपणे उभा राहतोस, पाठिंबा देतोस तिला, मान्य आहे मला. पण ह्या गोष्टीसाठी कशी काय तू मान्यता दिलीस रे? यशचा चेहरा अचानक रागाने कठोर होतो. तो बोलतो, मा, तन्वी गेली यात फक्त माझ्या आईची चूक. मा त्याच्याकडे धक्क्याने बघते. यश स्वतःला सावरत बोलतो, मला माहितीये मा, तिचा विषय काढलेला आवडत नाही तुला, पण तन्वीच्या मृत्यूसाठी फक्त तीच जबाबदार होती, Kaaveri आणि विद्यावहिनी नाही. या सगळ्यात त्या दोघींची काय चूक आहे मा? त्यांनी काय केलंय? त्यांनी काय केलंय मा? मला खात्री आहे मा, माझ्या आईने जी चूक केली ती Kaaveri कधीच करणार नाही. प्लीज विश्वास ठेव माझ्यावर. तो तिच्या हातात पुन्हा गोळ्या देतो. घे, गोळ्या घे. मा गोळ्या घेते, पण मनातल्या मनात बोलते, नुसत्या गोळ्या घेऊन काय उपयोग आहे? काळजी तर माझ्या पाचवीलाच पुजली आहे. पुढच्या सीनमध्ये मा हॉलमध्ये कावेरीला बोलवते. Kaaveri, Kaaveri जरा बाहेर ये. Kaaveri येते. मा, काय झालं? मा तिच्या हातात पैशांचे एक बंडल घेऊन बोलते, हे तीस हजार रुपये आहेत. आपला आठवड्याभराचा घर खर्च आहे हा. घे. कावेरीला धक्का बसतो. एका आठवड्यासाठी एवढे पैसे? मा तिच्याकडे रोखून बघत बोलते, खूप वाटतात ना नारेश? कारण तुला अजून आपल्या घरखर्चाचा अंदाजच नाहीये मुळी. आणि त्यासाठी फक्त पैसा नाही, अनुभवही लागतो. कावेरीचा बदल इथे दिसतो. ती ठामपणे उत्तर देते, माझी शिकायची तयारी आहे मा. मा तिची परीक्षा घेत बोलते, अगं पण तुझ्याकडे तितका वेळच नाहीये शिकायला. एवढ्या सगळ्या माणसांची भाजी आणण्यासाठीच दोन अडीच हजार रुपये लागतात आणि दहा बारा माणसांचं तुला या आठवड्याभरात भागवायचं आहे याच पैशात. मा पौर्णिमाकडे बघते. आणि तुला असं वाटत असेल की मुद्दाम मी तुला कमी पैसे दिलेत तर तू पौर्णिमाला विचारू शकतेस. पौर्णिमा, पौर्णिमा दबकत बोलते, हां? मा विचारते, आपण या एवढ्याच पैशात घर खर्च चालवताना का आठवड्याभराचा? पौर्णिमा अडखळत बोलते, हो म्हणजे भाज्या, फळं, घरातलं वाण सामान, घरातला दुसरा खर्च, सगळं इतक्याच पैशांमध्ये होतं. मा पुन्हा कावेरीला बोलतोय, ऐकलंस? तेव्हा या पैशातच तुला घर खर्च चालवायचा आहे. कुणाला काही कमी पडता कामा नये. ती एक अजून अट टाकते, आणि घर खर्च सोडून अजून जर कुणाला वरचे पैसे लागले तर ते सुद्धा ह्यातच भागवायचेत तुला. पैसे कमी पडले हे मला ऐकायला येता कामा नये. मा कावेरीला आव्हान देते, Kaaveri, एक आठवडा आहे तुझ्याकडे स्वतःला सिद्ध करण्यासाठी. मान्य आहे? Kaaveri ते आव्हान स्वीकारते. ती ठामपणे बोलते, मान्य आहे मा.
तुम्ही मला ही संधी दिली त्याबद्दल thank you. Kaaveri आणि विद्या ते पैसे घेऊन घरातल्या देवीसमोर जातात. Kaaveri बोलते, विद्याताई, आपण हे पैसे देवीसमोर ठेवू आणि आशीर्वाद घेऊ. दोघीही हात जोडतात. Kaaveri प्रार्थना करते, देवी, मानी माझ्यावर ही जी जबाबदारी सोपवली आहे ती नीट पार पाडायचं बळ आणि बुद्धी दे मला आणि विद्याताईंच्या बिझनेसला यश मिळू दे. विद्या प्रार्थना करते, देवी आई, आमच्या हातून कुठलीही चूक घडू देऊ नको. लांबून यशसुद्धा हात जोडून उभा असतो. तो मनातल्या मनात बोलतो, या दोघींचीही इच्छा पूर्ण कर देवी आई, तुझा आशीर्वाद असू दे यांच्या पाठीवर. पण कावेरीसमोर पहिलं संकट उभं राहतं. मुलं हॉलमध्ये खेळत असतात आणि त्यांचा बॉल थेट एका महागड्या निळ्या फ्लावर पॉटला लागतो. तो फुटून त्याचे तुकडे तुकडे होतात. Kaaveri आणि विद्याला धक्का बसतो. Kaaveri मुलांवर ओरडते, अनु, पार्थ, केवढा महागडा फ्लावर पॉट होता तो, काय केलंस तू? विद्या तिला शांत करते, जाऊ दे, मुलं आहेत तर खेळणारच ना त्यांच्या हातून, चुकून झालं असेल त्यांच्या हातून. पण तेवढ्यात तिथे Yamini, अमृता आणि शलाका येतात. Yamini ला आयतंच कोळीत मिळतं. ती मुद्दाम टोमणा मारते, हे काय? अरे देवा, फ्लावर पॉट फुटला आणि तू हाताने जोडतीयस? डोकं फिरलंय का तुझं? देवा, धर्माधिकाऱ्यांवर आता ही वेळ आलीये का हे सगळं करण्याची? शलाकाही बोलते, हो ना, सोडून दे बरं, तुला नाही जमणार. तेवढ्यात यश येतो. Yamini त्याला मुद्दाम बोलते, यश, आठवतंय ना तुला, हा फ्लावर पॉट बाबांनी फॉरेन ट्रिपवरून येताना आणला होता. अमृता हिशोब लावते, अमू, अ, दहा हजार तरी प्राईज आहे का याची? Yamini खोटं हसत बोलते, हो का? हो हो, बघा आता तीस हजारातून जर दहा हजार गेले तर मग किती उरले ग? वीस हजार? हम्म. हे ऐकून कावेरीचा चेहऱ्यावरचा रंग उडतो. ती मनातल्या मनात बोलते, आता फ्लावर पॉटचे पैसे पण घरखर्चाच्या पैशातून द्यावे लागले तर आणखीनच प्रॉब्लेम होईल. Yamini तिला अडकवते, काय पण घरखर्चातले पैसे का? का म्हणजे काय? माने काय सांगितले ते विसरलीयस का? अचानक येणारे खर्च तुला दिलेल्या पैशातूनच करावे लागणार आहेत. पण यश हा डाव शांतपणे उलटतो. तो एक नवीन मेटलचा फ्लावर पॉट घेऊन येतो. पार्थ, अनुष्का, हा मेटलचा फ्लावर पॉट, याला कितीही बॉल लागला तरीही तुटणार नाही. आजपासून हा इथे. Kaaveri त्याच्याकडे thank you म्हणे बघते. यश तिला ठामपणे सांगतो, you welcome. Kaaveri, ही छोटी मोठी कामं सोडा, खूप महत्वाची कामं करायची आहेत तुम्हाला. तुमच्याकडे बाकींच्यासारखं फुकट वेळ नाहीये. तो Yamini कडे रोखून बघत बोलतो, तुम्ही केपेबल आहात म्हणूनच तर माने महत्वाची कामं तुम्हाला दिली आहेत. खूप मोठी जबाबदारी आहे तुमच्यावर. चला चला, कामाला लागा. शलाका सुद्धा कावेरीची बाजू घेते, वहिनी आणि हे मी साफ करते, जा, तुम्हाला मोठी कामं करायची आहेत ना तर तुम्ही ती करा, हे मी बघते आणि तुम्ही जा, आज जा, आज जा. Yamini आणि अमृताचा चेहरा पडतो. पुढच्या सीनमध्ये Kaaveri लॅपटॉपवर काम करत असते. तेवढ्यात तिला एक फोन येतो. हा तिच्या बिझनेसचा पहिला अडथळा असतो. पलीकडून एक बाई रागात बोलते, हॅलो, मी मिसेस कदम बोलतीये. अहो, तुमच्या साड्या आल्याच नाहीयेत अजून. तुम्ही एक्झिबिशनला आला होतात का? नाही, माझ्या मैत्रिणीने काही फोटोज पाठवले होते, त्यातून मी चार साड्या सिलेक्टही केलेल्या आणि ॲडव्हान्स म्हणून मी तुम्हाला पैसेही ट्रान्सफर केलेत, पण अजूनही माझ्या साड्या आल्याच नाहीयेत. आता मला माझे पैसे परत हवेत. कावेरीला धक्का बसतो. ती मनातल्या मनात बोलते, अरे देवा, पहिल्याच ऑर्डरचे पैसे परत करावे लागले तर विद्याताई खचून जातील. फोनवरून आवाज येतो, हॅलो हॅलो, करताय ना पैसे परत? पण Kaaveri लगेच स्वतःला सावरते. तिचा बदललेला खंबीरपणा दिसतो. ती आत्मविश्वासाने बोलते, "अ, मॅडम, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही या, साड्या तयार आहेत तुमच्या. एकच मिनिट हां, मी फक्त एकदा चेक करते हां. अ, हां अ, मॅडम, साड्या तयार आहेत, या तुम्ही आज. आम्ही तशा ऑर्डर वेळेतच पूर्ण करतो. ती बाई खुश होते. Thank you so much. Business नवीन असूनही तुम्ही खूप प्रोफेशनली हँडल करताय सगळं. दोन बायकांनी मिळून केलेला हा बिझनेस असाच खूप वाढावा अशीच इच्छा आहे माझी. Kaaveri बोलते, thank you madam, या तुम्ही, मी घरीच आहे. फोन ठेवून ती एक सुटकेचा निश्वास सोडते. तेवढ्यात मा तिथे येते. Kaaveri विचारते, काय झालं मा? मा सरळ मुद्द्याला हात घालते. या व्यवसायामुळे तुझा किती वेळ वाया जातोय लक्षात येते तुझ्या? आज स्वयंपाकाचं काय केलंयस? ती पौर्णिमाला आवाज देते, पौर्णिमा, पौर्णिमा बाहेरी. हा वहिनी. मा विचारते, स्वयंपाकाचं कुठपर्यंत आलंय? आज भाजी काय आहे? पौर्णिमा उत्तर देते, भाजी काही नाहीये घरात, पण मी बटाट्याच्या काचऱ्या करते. खरं तर मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता काहीच नाहीये. मा कावेरीवर ओरडते, एक दिवस सुद्धा झालेला नाहीये तुझ्या हातात घर चालवायला देऊन आणि ही अवस्था आहे. विद्यामध्ये पडते, Kaaveri वहिनी, मा एकच दिवस जातात आणि आठवड्याभराची भाजी घेऊन येतात. ती स्वतःच जायला निघते. मी मी जाते ना, तुम्ही मला पैसे द्या, मी घेऊन येते भाजी. पण Kaaveri तिला थांबवते. विद्याताई, तुम्ही घरी थांबा, मी पटकन भाजी घेऊन येते. ती विद्याच्या कानात हळूच बोलते, आपल्या पहिल्या ऑर्डरच्या साड्या घ्यायला मिसेस कदम येत आहेत. ऑलरेडी खूप उशीर झालाय ना, आपण त्यांना छोटीशी पर्स बनवून देऊ का? विद्या हसून, हो चालेल. पौर्णिमा टोमणा मारते, छान, तू आता मार्केटला जाणार, भाजी आणणार, मग ती धुणार, मग ती चिरणार आणि मग ती फोडणीला टाकणार. किती वेळ जाणार ह्यात? पौर्णिमा कावेरीला बोलते, Kaaveri, नाहीतरी मार्केट जवळच आहे, जा एखादी भाजी घेऊन ये. तोपर्यंत निदान मी वरण भाताचा कुकर तरी लावते, जा. Kaaveri जायला निघते. तेवढ्यात यश बोलतो, Kaaveri, मीही येतो तुमच्यासोबत. दोघेही निघून जातात. आणि तिकडे Yamini आणि अमृता पार्किंग गॅरेजमध्ये एका गाडीजवळ उभ्या असतात. Kaaveri विरुद्ध एक नवीन रहस्यमय कट शिजत असतो. अमृता विचारते, Yamini ताई, अहो हे का घेऊन आली आहेस तू? Yamini हळू आवाजात बोलते, अमृता, आधी हळू बोल. आता आपल्याला शांत बसून चालणार नाही, नाहीतर माने दिलेला खर्चाचा चॅलेंज Kaaveri जिंकून दाखवेल. आजसुद्धा पाहिलंस ना, फ्लावर पॉट फुटल्यानंतर यशने तिची बाजू कशी सावरून घेतली. हो ना, पण मग मग इथे का आलोय आपण? Yamini गाडीचं बोनेट उघडते, सांगते, ये इकडे. अमृता विचारते, तू काय करणार आहेस? Yamini, हम्म, म्हणून इथे आलोय आपण. हम्म, म्हटलं करायचंय तर काहीतरी सॉलिड करूया. ती गाडीची एक वायर तोडते. अमृता बोलते, अय्या, ही वायर तर तुटली ग.
आणि हे रिपेअर करायची असेल तर किमान दहा बारा हजार तर खर्च येईल. Yamini हसते, दहा बारा हजारच? एक मिनिट हं, मी अजून एक महत्वाची वायर जोरात ओढून तोडते. आता याचे वीस हजार तरी लागतील ना? अमृता खुश होऊन हिशोब करते, हम्म, Yamini, तीस हजारातून वीस हजार गेले तर किती उरले? दहा हजार. हो ग, याचा अर्थ Kaaveri ला पूर्ण आठवड्याचा खर्च फक्त दहा हजारात करावा लागणार आहे. दोघीही क्रूरपणे हसतात. पुढच्या भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की शार्दूल म्हणजे दुसरा भाऊ घरात रागात बोलतो, मा आता मला जायचंय ऑफिसला आणि गाडी आता चालूच होत नाहीये. मा आता गाडी रिपेअर करायला लागणार आहे. मा लगेच Kaaveri ला बोलते, Kaaveri जरा त्याला पैसे दे गाडी दुरुस्त करायला. शार्दूल विचारतो, किती पैसे लागतील? यश उत्तर देतो, इंजिनचं काम निघाला तर वीस एक हजार रुपये तरी लागतील. हे ऐकून Kaaveri ला मोठा धक्का बसतो. मा तिला बोलते, पण इतके कसे देणार? अगं एका दिवसात तुझी ही अवस्था, मग आठवडाभरात तू हे घर विकून टाकशील. तेव्हा स्वतःची हार मान्य कर. पण Kaaveri आता हार मानणाऱ्यांपैकी नाहीये. ती ठामपणे एका नव्या बदललेल्या अवतारात शार्दूलला उत्तर देते, तुम्ही संध्याकाळी परत येईपर्यंत तुमची गाडी रिपेअर झालेली असेल, ती माझी जबाबदारी आहे. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, म्हणजे या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे जबरदस्त व्हिडिओ रोज घेऊन येऊ शकेन. धन्यवाद.